रामकृष्ण हरी. विषमुक्त अन्न रोगमुक्त भारत. माझी सर्व तरुणांना एक उपदेश आहे, काय होताच तू, काय झालाच तू, अरे वेड्या वाया गेलाच तू. मनापासून बेंबीच्या देठापासून प्रेम करणारे तुमचे आईवडील किंवा तुमच्यावर कुणीही मन जीव मनापासून लावणारा एखादा व्यक्ती असन, कुणीही नात्यातले तुमच्या असू शकतंय, त्याला तुम्ही दूर ढकलू नका, अपमानित बोलू नका, अपमान करून त्याची मानसिकता बिघडू नका. ज्या आईवडिलांनी तुम्हाला खडी माती खाऊन सांभाळलेलं असतं त्यांचं प्रेम ही तुम्हाला ह्या विश्वामध्ये दुसरीकडं कुठेही मिळत नसतं. तुम्ही भगवंतापाशी जरी गेलात तरी आईवडिला एवढं प्रेम तुम्हाला कुणीही देऊ शकत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो, ज्या हाताने तुम्ही कराल तर त्याच दुसऱ्या हाताने तुम्हाला भरावं लागणार आहे. म्हणून कधीच तुम्ही आईवडिलाचा खेद करू नका. रामकृष्ण हरी.